आज रविवार, ग्रॉसरीचा दिवस. घरात जे काही भाजीपाला, किराणा किंवा बाकीचं सामान जे संपलेलं असतं ते रविवारी किंवा शनिवारी आम्ही आणत असतो. तर तशाच काही गोष्टी आम्ही आज आणल्या होत्या, म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूयात आणि त्याचबरोबर काही टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर इथे इंडियन स्टोअरमधून आणि ब्रिटिश स्टोअरमधून आम्ही काही ग्रॉसरी घेतलेली आहे. त्या सर्वात आधी जी दाखवणार आहे ती ब्रिटिश स्टोअरमधून आहे आणि त्यानंतरची आहे ती इंडियन स्टोअरमधली आहे. कारण ज्या काही गोष्टी असतात ज्या आपल्याला ब्रिटिश स्टोअरमध्ये मिळत नाही, जसं की कढीपत्ता असेल, भेंडी असेल, या गोष्टी मला इंडियन स्टोअरमधूनच आणाव्या लागतात. तर हे तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे की आम्ही आठवड्यासाठी काय काय आणलेलं आहे. ओके, पण आठवड्याच्या खरेदीमध्ये काही गोष्टी अशा असतात जे आपल्याला लाँग टर्म लागत असतात, जसं की हँडवॉश असेल, कपडे धुवायचं साबण असेल, म्हणजे ज्या काही आपल्या वस्तू असतात त्या वस्तू जर कधीतरी संपल्या तर त्या आपल्याला आणाव्याच लागतात, ज्या लाँग टर्मसाठी आहेत. पण ज्या भाज्या फळं असतात ती आपल्या आठवड्यासाठी असतात. या महागाईच्या काळात ना आपल्याला कुठे ना कुठेतरी पैसे हे वाचवावेच लागतात आणि जिथं आपल्याला शक्य आहे ना तिथं वाचवले तर काय हरकत आहे, हो की नाही. जसं की ही ग्रॉसरी आहे. जेव्हाही कधी आपण ग्रॉसरी करायला जातो, मोस्टली आपण सुपर मार्केट्समध्ये जातो, मॉलमध्ये जातो, मग अशा वेळेस आपल्याला एक वस्तू घ्यायची असते आणि आपल्याला 10 वस्तू अशा अट्रॅक्ट करत असतात तिथल्या, आणि मग आपल्याला असं वाटतं हेही घेऊ, तेही घेऊ, तेही घेऊ. मग बऱ्याच बऱ्याच लोकांच्या तोंडून आपण ऐकतो आणि माझ्या बाबतीत पण व्हायचं की एक वस्तू घ्यायला गेले आणि 10 वस्तू घेऊन आले. तर मग नंतर नंतर कळायला लागलं की आपल्या घरामध्ये आपण अननेसेसरी खूप साऱ्या गोष्टी आणतोय ज्याची आपल्याला गरजसुद्धा नाही आणि आपण विनाकारण खर्च करतोय. तर मी अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या मी फॉलो करते ज्यामुळे माझं थोडेफार ग्रॉसरीतून पैसे सेव्ह होतात, हे तुम्हाला शेअर करते. तर सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे यादी करायची, लिस्ट करायची. आपल्या घरामध्ये काय आहे आणि काय नाही हे आधी चेक करायचं आणि त्यानुसार आपण यादी करायची आहे. खरेदीला जाण्यापूर्वी ही यादी तुमच्या मोबाईलमध्ये ठेवा किंवा मग तुम्ही लिहून घ्या आणि त्यालाच स्टिक राहा. म्हणजे ह्या वस्तू मला घ्यायच्या आहेत आणि मी ह्या घेणार आहे. म्हणजे अननेसेसरी गोष्टींकडे ना आपलं लक्ष राहत नाही, आपण फोकस राहतो. पहिल्यांदा ही सवय थोडीशी अवघड जाते, पण हळूहळू जसं जसं आपण shopping करतो ना तसं तसं आपल्याला ही सवय होते. सेकंड टिप म्हणजे पोट भरलेलं असताना खरेदी करायला जा. आपण काय करतो ना, भुकेलेलं असताना shopping करायला जातो, मग आपल्याला मॉलमध्ये गेल्यावर बाहेर पडल्यावर तर भूक लागतेच, मग आपण स्नॅक्स खातो, काहीतरी खातो, याच्यात त्याच्यात पण आपली भरपूर खर्च होतो. त्यामुळे काय करायचं, मस्तपैकी जेवून खाऊन पिऊन घरून निघायचं आणि जाताना एक पाण्याची बॉटल ठेवायची सोबत, म्हणजे मग तहान लागली की विकतचं पाणी घेण्याच्या ऐवजी आपलं आपलं आपल्याकडे असतं ते प्यायचं, टेन्शन नाही, तिथं पण आपले पैसे वाचतात. तर हप्त्याचं बजेट करायचं, म्हणजे आपलं जे काही वीकली बजेट आहे ना ते आपण करायचं. आता ते तुम्ही घरामध्ये डिस्कस करून तुमचं इन्कम किती येत आहे त्यानुसार तुमचे बाकीचे खर्च कसे आहेत त्यानुसार आपण आठवड्याचं बजेट ठरवायचं असतं. कारण ह्या छोटे छोटे खर्च असतात जे आपल्याला दिसत नाही, पण त्यामधून पण आपण भरपूर पैसे उडवत असतो. तर दर आठवड्याला ना किंवा महिन्याचं ग्रॉसरी बजेट ठरवा की मला इतक्या इतक्या, जसं की सपोज एक्झाम्पल मला 50 पाऊंडची एका शॉपमधून खरेदी करायची असते, मग मी त्या 50 पाऊंडमध्ये मला ज्या ज्या वस्तू लागतात ना मी त्या घेणार आहे. ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत आणि लहान मुलं घरात असल्या एखादी गोष्ट एक्स्ट्रा येऊ शकते पण खूप नाही.
ठीक आहे. मग आठवड्याला आपलं किंवा महिन्याचं ग्रॉसरी बजेट ठरवायचं आहे आणि त्या बजेटमध्येच आपण खरेदी करायचं, म्हणजे जो अनवॉन्टेड खर्च जो आपला होतो, एक्सपेन्सेस होतात ते टळू शकतात. फोर्थ टिप, ऑफर्स आणि डिस्काउंट याचा आपण फायदा घ्यायचाच. म्हणजे एखाद्या स्टोर्समध्ये असतात ना, काही ना काहीतरी ऑफर्स असतात आणि आता सणासुदीच्या तर भरपूर ऑफर्स असतील, ते या ऑफर्स काय काय असतात ना ते बघा आणि ऑफर खरंच उपयोगी असेल तर तिचा वापर करा. उगाच सेल आहे आणि आपल्याला गरज नाही त्या वस्तूची तरी घेतोय आपण, असं करू नका. आणि ऑफर काय आहे, ती कोणत्या ब्रँडवर आहे किंवा कोणत्या प्रॉडक्टवर आहे ना, हे समजून मग ती ऑफर समजून घ्या आणि मग करा. नाहीतर कधी कधी काय होतं ना, असं आपल्याला पाव किलो घ्यायचं असतं आणि ऑफरच्या नादात आपण 2 किलो घेतो आणि ते खरं तर 2 किलो परवडतच नाही, असं कधीतरी होऊ शकतं. म्हणून मग ऑफर डिस्काउंटचा फायदा घ्या, पण ती पहिले ऑफर समजून घ्या आणि ते प्रॉडक्ट आपल्याला खरोखर लागणार आहेत का लाँग टर्मसाठी ते बघा आणि मग तशी खरेदी करा. पाचवा पॉईंट म्हणजे मोठ्या पॅकमध्ये खरेदी करा. आता काय होतं ना, जे डाळ, तांदूळ, साखर ह्या वस्तू ना लवकर खराब होत नाही, त्यामुळे अशा पाव किलो, 1 किलो, 2 किलो अशा आणण्यापेक्षा 5 किलोचे पॅकेट आणून ठेवा. त्याच्यावर आपल्याला प्राईस पण ती परवडते बऱ्याच वेळा, की 1 किलो तांदळापेक्षा ना 5 किलो पण तांदूळ घेतलेले कधी पण परवडतात. थोडेफार पैसेसुद्धा आपले कमी होतात आणि आपल्याला घडी घडी दुकानात जावं पण लागत नाही, म्हणजे दरवेळेसच ते जेवढं जड तांदूळ आणा, डाळ आणा असं होत नाही. सिक्स्थ पॉईंट म्हणजे आता इकडे तर खरं सांगायचं म्हटलं तर आठवड्याचा बाजार आपल्याकडे इथे जसा आपल्याकडे भरतो तसा इथे भरत नाही, त्यामुळे आम्हाला कंपल्सरी मोठे जे स्टोअर्स आहे त्यामध्ये जावं लागतं. पण आपल्याकडे मस्तपैकी भाजी मार्केट बसतं, फ्रेश भाजीवाले भाज्या घेऊन येतात, आपल्या रस्त्याच्या इथंसुद्धा म्हणतात ते भाजी घ्या भाजी घ्या, आणि भाजी मार्केटमध्ये सुद्धा असतात, तर त्यांच्याकडून भाज्या घ्यायच्या, म्हणजे आपले 2 पैसे आपले वाचतात आणि त्यांनासुद्धा फायदा होतो. सातवी टीप म्हणजे स्वतःची पिशवी वापरायची. जेव्हा पण आपण ग्रॉसरीला जातो ना, आजकाल तर फ्री म्हणजे ज्या पिशव्या मिळतात त्या फ्री तर मिळतच नाही, वरून पैसे देऊन त्या प्लास्टिकच्या घेण्यापेक्षा आपण आपल्या घरातल्या कापडी पिशव्या घ्या किंवा चांगल्या क्वालिटीच्या काही पिशव्या असतील तर त्या आपल्याकडे नेहमी ठेवायच्या. आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाने सवयच लावायची, आपली जर 4 व्हीलर असेल तर त्याच्यामध्ये एक, 2 व्हीलरच्या डिक्कीमध्ये एक किंवा आपल्या पर्समध्ये एक, अशा पिशव्या ह्या राहूच द्यायच्या. म्हणजे काय होतं, जी पैसे आपण पिशवी घेण्यासाठी देतो ते आपले वाचतील आणि पर्यावरणाला सुद्धा त्याचा फायदा होईल. आठवी टीप, महिन्याच्या सुरुवातीलाच ना एकत्र खरेदी करायची ज्या काही मोठ्या गोष्टी असतात त्यांची, म्हणजे मग संपूर्ण महिना आपल्याला कसा घालवायचा आहे ना, आपल्याला त्याचं बजेट ठरवता येतं. आणि याच्या व्यतिरिक्त दूध, भाजीपाला ह्या सगळ्या गोष्टी तर आपल्याला आठवड्याला घ्याव्याच लागतात. म्हणून म्हणजे मोठ्या वस्तू असतात ना, डाळ, तांदूळ, चहा पावडर, साखर, तूप, तेल, मीठ, हे सगळ्या गोष्टी ना आठवड्याच्या म्हणजे महिन्याच्या सुरुवातीलाच खरेदी करून घ्यायच्या. आणि याच्यामुळे काय होईल, एकतर आपल्याला त्या वस्तूंसाठी घडी घडी मोठ्या मोठ्या स्टोअर्समध्ये, सुपर स्टोअर्समध्ये जावं लागणार नाही, आपलं पेट्रोल वाचेल, वेळ वाचेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ खूप महत्त्वाचा आहे आपल्याला. पैसे तर वाचतातच आपले, कारण आपण एकत्र एकदम सगळं आणतो आणि जर होलसेलमधून आणलं तर ते आपल्याला अजून जास्त परवडतं, आपलेच पैसे वाचणार आहेत. त्यामुळे येस, महिन्याच्या सुरुवातीला एकत्र खरेदी करा.
आणि याचा एक मस्त चांगला उपयोग म्हणजे आपण घडी घडी नाही तर मोठ्या मोठ्या स्टोअर्समध्ये जात नाही आणि आपलं जे काही बाकीच्या वस्तूंवर आपलं लक्ष जातं, मग हे घेऊ दे, ते घेऊ दे, हे ट्राय करू दे, ते ट्राय करू दे, असं होत नाही. आणि तेवढं अनहेल्दी आपण खातो ते टाळण्यासाठी सुद्धा ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि पुढचा पॉईंट म्हणजे नेक्स्ट पॉईंट म्हणजे बिल चेक करायचं. शॉपमधून निघायच्या आधी जे काही आपलं बिल झालेलं आहे, आपण पैसे पे केलेले आहे, ते एकदा चेक करून घ्यायचं. कधी कधी ना चुकून एखादा आयटम डबल प्रिंट केला जातो, मग आपण डबल पैसे देतो आणि आपण एकदा दुकानातून बाहेर निघालो, गाडीमध्ये बसलो की आपण म्हणतो जाऊ दे, कुठे परत जायचं, कारण परत जायला तर आपल्याला ट्रॅफिक भरपूर लागणार आहे, पार्किंग मिळणार नाही आहे. त्यामुळे बिल आतच शॉपमध्ये राहूनच चेक करून घ्यायचं. आणि अजून एक चेक करायचं ते म्हणजे एखाद्या आयटमवर ना आपल्याला फ्री आयटम लिहिलेला असतो आणि तो कधी कधी मिस होतो द्यायचा, मग ते पण चेक करायचं की ओके ह्या साबणाच्या याच्यावर मला हे फ्री मिळणार होतं ते आहे का, तर हे सुद्धा ह्या गोष्टी चेक करायच्या का. तर ह्या होत्या काही छोट्या छोट्या टिप्स ज्या मला योग्य वाटतात आणि मी त्या फॉलो करते, त्यामुळे माझे ग्रॉसरीचे पैसे बऱ्यापैकी वाचतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना अनहेल्दी आयटम्सकडे माझं जास्त लक्ष जात नाही, कारण माझं माहीत असतं मला हे आणायचं आहे, ते आणायचं आहे आणि मी फळं व्यवस्थित भरपूर घेते, त्यामुळे पॅकेट फूडकडे माझं कमी लक्ष जातं आणि तेवढं अनहेल्दी खाणं कमी होतं माझं पण, मुलांचं पण. आता तुम्ही बघाल तर पार्लेजी मी आणून ठेवलेला आहे, कारण कधीतरी लागतो मुलांना, तो पण जास्त मोठे मोठे पॅक नाही आणत मी. सो येस, असं काही मी ग्रॉसरीचं सेविंग करते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जो पेरू आणला होता तो आता आम्ही चिरत आहोत, त्यामध्ये अजिबात बिया नसतात, त्यामुळे जर दाताचं दुखणं असेल तर असे पेरू खायला काही हरकत नाही. एकदम गोड सुंदर छान पेरू होता. तर ही काही माझी ग्रोसरी होती जी मी इंडियन स्टोअरमधून आणि ब्रिटिश स्टोअरमधून आणली होती. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या टिप्स फॉलो करताय हेही कमेंट करून सांगा. आणि सणावाराची shopping आता लोकल मार्केट्समधून खूप छान छान असते, तिथून खरेदी करा, म्हणजे त्या लोकांनासुद्धा व्यवसाय मिळेल. तर चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.